नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जोगवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, लारा पण आलाय बघा या जोगवडीच्या मैदानामध्ये. नमस्कार शेटजी, काय बरेच दिवसांनी दिसलंय.
बरेच दिवसांनी आला.
हा कुठला नंदी आहे?
आपलंच आहे घरचाच.
काय नाव काय काढतोस.
काढतोस.
काय कसं आहे, लारा कुणासोबत दिसणार आहे? घरची लारा आणि काढतोस. काय बरेच दिवसांनी दिसलं काय?
काय आता सध्या पावसाळ्यात आरामच करायचा, उन्हाळ्यात मैदान खेळायचे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज घरची गाडी पळणार आहे. चल, गाव कोणतं तुझं?
कायवाडी पिंपरी चिंचवड.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
आमचं चेंडू आणि लक्ष घेऊन.
चेंडू आणि लक्ष. गाव कुठलं म्हटलं?
कायवाडी आणि चांदखेडचं लक्ष.
बर बर बर, एकत्र पळणार आहे जोडी आज.
हा.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चल, नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात काय?
रामा
रामा शेठ आला मित्रांनो. कुठला आहे बैल एक्झॅक्टली? आबिपुरीचा आहे. अरे वा, बर बर. कुणासोबत आज दिसेल?
काय ड्रायव्हर
ड्रायव्हरांनी पायरा केला, बाळा ड्रायव्हर करून.
बर, आज कुणाची सुट्टी करणार, कुठले बैलाची काय?
आपण तसं काय नाही, सगळ्याच बैल सोडतो, काय विषय नाही.
बर बर, सगळी सर्वसामान्य वगैरे सगळी सगळी सगळीच.
सहा सर सगळ्यांचे तसं काय.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आबा मन्ने यांचा लक्की पण आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? गरुडा. दोन्ही घरचीच आहेत बैल. आज कसं काय नियोजन? घरची गाडी पळणार आहे. बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, मुरुमचा सुंदर पण आलाय बघा या जोगवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर पण दाखल झाला बघा या जोगवडीच्या मैदानामध्ये. आणि आज प्रेक्षकांच्या हृदयातील जोडी पळणार आहे, म्हणजे भारत आणि सुंदरची जोडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. किती वेळ गटात दिसेल तरी? पहिल्याच सुरुवातीलाच आहे. निंबूतकरांचा सुंदर पण आलाय बघा या जोगवडीच्या मैदानामध्ये. तब्येत चांगली वाढवली आता. हा, गॅपवर होता. बर बर. आज कोणासोबत दिसणार आहे? कुठलं? तिथलंच, त्या त्याच भागातलं आहे का? बर बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपल्याला कबाली फोर बाय फोर पण दिसलाय मैदानामध्ये. बरेच दिवसानंतर आलाय, विश्रांती दिली.
हा, विश्रांती दिली.
बरं, आहे का तब्येत वगैरे व्यवस्थित?
आता
कोणासोबत दिसणार आज?
आज कबालीन कबीरा
कबीर. बर, घरची गाडी पळणार आहे. कबीर पलीकडे का? त्यांच्याच घरचा दावणीचा म्हणजे कबीरा पण आलाय आणि आज घरची गाडी पळणार आहे मित्रांनो. Good morning.
Good morning.
काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात काय?
आज चिमण्या.
चिमणे. कोणासोबत दिसणार चिमणे?
साई बरोबर आहे आज संतोष शेठ.
साईसोबत आहे. पळले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदा?
हो, पहिले पळाली ना महाराज.
बर बर बर, एक नंबर केलेला. अरे वा, आज पण तीच अपेक्षा राहते. बर, किती वेळ गटात दिसणार आपल्याला?
ही गाडी पळेल आता तेविसाव्या गाडी.
तेवीस मध्ये, मग सुरुवातीलाच आहे. शुभेच्छा तुम्हाला. चला, गुड मॉर्निंग. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात काय?
काही मोठा गावचा सरजा.
सर्जा आला मित्रांनो मोठा गावचा. कसं नियोजन कुणासोबत दिसणार आहे काय?
नियोजन राहुल चौधरीचा निशाण आहे.
निशान सोबत. बर, पडले का जोडी यापूर्वी?
नाही पडली.
पहिल्यांदाच. बर बर. कसं काय पायरा शेटणी केलाय.
हॅलो, शेटने केला.
अरे वा. शुभेच्छा तुम्हाला. अं, गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणला काय? थैमान आला मित्रांनो खेड शिवापूरचं. कोणासोबत दिसणार आहे आज काय?
राहुल गेले मी.
बर, कोणासोबत आहे शेटजी?
आयला त्या दिवशी मोरगावला चाळीस गटात बैल पडलेला, त्याचं नाव नाही मला माहिती, भावाने केलंय.
बर बर. पडले म्हणजे जोडी यापूर्वी?
नाही, ह्या आधी नाही पडला.
नाही पडले.
मोरगावला त्या दिवशी पडला इथे बैल.
बर बर बर. आज काय अपेक्षा राहतील मग?
काय अं, राहिली पाहिजे गाडी.
भरपूर गाड्या जोडल्या जवळपास आज अं, चांगल्या गाड्या आल्यात आज.
बऱ्याच चांगल्या गाड्या आल्या आज.
शुभेच्छा तुम्हाला. चला.